नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आमच्या यूट्यूब चॅनेल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाभरती 2019च्या अनुषंगाने अभ्यास करणाऱ्या सर्व उमेदवारांसाठी एक आनंदाची बातमी आहे. विभागानुसार नक्कीच सर्व जाहिराती प्रसिद्ध होत आहेत. महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, या जाहिरातींमध्ये अशी काही पदे आहेत ज्यासाठी सर्वजण तयारी करू शकतात, सर्वजण अप्लाय करू शकतात, कारण यातील बहुतेक पदांसाठी 10वी 12वी पास हा क्रायटेरिया त्यांनी ठेवलेला आहे. याबद्दलच आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, Subscribe करा विसरू नका आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबला, जॉब रिलेटेड नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळवण्यासाठी. तर बघा मित्रांनो, ही जी भरती होत आहे ती विभागानुसार जिल्ह्यानुसार होत आहे, त्यामुळे सर्वजण यासाठी अर्ज करू शकतात. त्याचबरोबर सर्वांना समान म्हणजे जी संधी आहे ती मिळण्याची शक्यता आहे, कारण जी एक्झाम डेट असणार आहे ती सर्वांची एकच असणार आहे. त्यामुळे जे कॅन्डिडेट यासाठी अप्लाय करणार आहेत त्यांना विभाग व पद निवडताना कसरत करावी लागणार आहे. महत्त्वाचं म्हणजे ही जी भरती आहे ती गट क या पदांसाठी व सरळ सेवा पद्धतीने होत आहे. तर बघा मित्रांनो, कोणकोणती पदे आहेत ज्या पदांसाठी भरती होत आहे. गट क सरळ सेवा भरतीमधली पदे आहेत बघा ही house and line keeper, store cum line keeper, त्याचबरोबर प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, प्रयोगशाळा सहाय्यक, एक्सरे वैज्ञानिक अधिकारी, ब्लड बँक वैज्ञानिक अधिकारी, फार्मसी अधिकारी, आहार तज्ज्ञ, त्यानंतर ECG technician, dental mechanic, dialysis technician, staff nurse, telephone operator, driver, tailor, plumber, carpenter, record keeper, कनिष्ठ लिपिक, डेंटल हायजिनिस्ट, इलेक्ट्रिशियन आणि वरिष्ठ लिपिक अशी भरपूर पदे वेगवेगळी मित्रांनो या भरतीमध्ये भरली जाणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे सांगितल्याप्रमाणे मित्रांनो, तुम्ही जर बघितला इथे ड्रायव्हर असेल किंवा प्लंबर, त्याचबरोबर टेलिफोन ऑपरेटर ही जी पदे आहेत या पदांसाठी तुम्ही मिनिमम जरी 10वी पास असला तरी अप्लाय करू शकता. त्याचबरोबर जी पदे आहेत कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक या पदांसाठी तुम्हाला ग्रॅज्युएशन असण्याची गरज आहे मित्रांनो. याचा संपूर्ण माहिती आपल्याला मिळूनच जाईल, कारण याची नोटिफिकेशन डिटेलमध्ये आपल्याला महापरीक्षेच्या या पोर्टलवर मिळणार आहे. त्यानंतर बघा, ही आलेली आहे शॉर्ट नोटिफिकेशन महाराष्ट्र शासनामार्फत, तुम्ही वाचली सुद्धा असेल. महाराष्ट्र शासन आरोग्य विभाग यांच्यामार्फत आलेली जाहिरात आहे. गट क संवर्गातील सरळ सेवेने रिक्त पदे भरण्याबाबतची जाहिरात आहे. बघा, या जाहिरातीमध्ये त्यांनी दिलेलं आहे की अर्ज भरण्याची जी सुविधा आहे ती Mahapariksha portal उपलब्ध केलेली आहे. Mahapariksha portal तुम्हाला अर्ज करण्यासाठी 26/2/2019 पासून उपलब्ध राहणार आहे. यावर अर्ज करायचा आहे तुम्हाला. त्याचबरोबर कोणकोणती पदे असतील, शैक्षणिक अर्हता काय असेल, अनुभव किती लागेल, कमाल व किमान वयोमर्यादा काय असेल, भरती प्रक्रिया शुल्क किती असेल, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मार्गदर्शक सूचना, परीक्षेचे स्वरूप, निवड पद्धत, सर्वसाधारण अटी व शर्ती इत्यादी अधिक माहिती arogya.maharashtra.in या महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर, त्याचबरोबर महापरीक्षेच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. अर्ज करण्यासाठी Mahapariksha portal वापरायचा आहे. हे संकेतस्थळ 26/2/2019 रोजी 10 वाजल्यापासून 18 तारखेपर्यंत मार्चच्या ओपन राहणार आहे. अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी सविस्तर जाहिरातीत दिलेल्या सर्व सूचना काळजीपूर्वक वाचायच्या आहेत मित्रांनो. या जी शॉर्ट जाहिरात आहे मित्रांनो, त्यानंतर अनेक विभागांमार्फत जे आहे ते पद नियमावली तयार झालेली आहे व ते पद आहेत ते त्याचे नोटिफिकेशन सुद्धा आलेले आहे. त्यामध्ये बघा, ठाण्याच्या एकूण 360 वेगवेगळ्या जागांसाठी भरती होत आहे. नाशिकमधल्या 516 जागांसाठी भरती होत आहे. पुणेमधल्या 151 जागांसाठी भरती होत आहे. सोलापूर विभागासाठी 25 जागा आहेत. औरंगाबादच्या 310 जागांसाठी भरती होत आहे आणि अकोल्याच्या 500 अधिक जागांसाठी मित्रांनो जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. नक्कीच उरलेले जे विभाग असतील, उरलेले जे जिल्हे असतील त्यांच्यासाठी येणाऱ्या 2-3 दिवसात जाहिरात प्रसिद्ध होईल. सांगितल्याप्रमाणे मित्रांनो, तुम्हाला जो विभाग आहे तो सिलेक्शन करताना कसरत करावी लागणार आहे, की कारण जी एक्झाम होणार आहे तिची शक्यता फार जास्त आहे की ती एकाच दिवशी होणार आहे, त्यामुळे तुम्हाला एकापेक्षा जास्त पदांसाठी अप्लाय करता येणार नाही. याबद्दल काय डाऊट असतील नक्कीच कमेंट करून विचारा. त्याचबरोबर अपडेटेड राहा आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉब बरोबर. त्याचबरोबर मित्रांनो, Subscribe करा विसरू नका आमचे दुसरे जे यूट्यूब चॅनल आहे Jobs Station, 10वी पासवर एक megabharti होत आहे ऑल ओव्हर इंडिया, त्याची जाहिरात तिथे व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे Jobs Station या चॅनलवर. नक्कीच मित्रांनो, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओ चेक करा. धन्यवाद.